आणि ही उभी बांधावर वायर बांधलेली. मग ह्या दोन्ही वायर एक अशी आणि एक अशी गेलेली आहे. आणि जिथे हा जो कोन तयार होतो आपल्याला, हा जो कोन आहे ना, हा असा ना असा, हा कोन 90 अंशात क्लिअर करायचा आहे. मग ह्या कोन 90 अंशात आला तर आपला हा चौकोन क्लिअर राहील. हा जर चौकोन केला मग ह्या चौकोनावरून आपण माप टाकले तर आपले सर्व झाडं एका लाईनीत येणार आहे आणि कुठल्याही दिशेने पाहिलं तरी ते सरळच दिसतील, एका लाईनीतच दिसतील. म्हणून आपल्याला हा 90 अंशाचा कोन क्लिअर करून घ्यायचा आहे. मग हा जो कोपरा आहे, आता आपण काय करू, हा कोपरा क्लिअर करण्यासाठी, गुन्ह्या कंप्लीट करण्यासाठी ही जी दोरी आहे, ही जी बेडची आडवी आणि ही जी उभी दोरी आहे, आपण काय करणार, टेपने इथून माप लावणार आणि त्या दोरीवर माप टाकणार. मग इथून आपण 12 मीटर माप घेणार. ही जी लांबीची बाजू आहे, जादा लांबीची बाजू आहे, त्या बाजूला ह्या वायरपासून त्या वायरवर आपण माप टाकणार 12 मीटर आणि ह्या वायरपासून या बेडकडच्या वायरवर माप टाकणार आपण 9 मीटर. म्हणजे इथून 9 मीटर इकडं, इथून 12 मीटर इकडं आणि त्या मार्किंगपासून 12 मीटरची मार्किंग आणि 9 मीटरची मार्किंग, ती मार्किंग तर हे मार्किंग आपल्याला 15 मीटर असं अंतर मिळालं पाहिजे. म्हणजे मग तो जर गुन्ह्या कंप्लीट 15 मीटर आला तर आपला हा 90 अंशाचा कोन क्लिअर होतो.